गेल्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत प्रत्येक भागाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला. पक्ष, व्यक्ती याकडे न पाहता आवश्यकतेनुसार प्रत्येक भागाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले. बोलेगाव येथील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते झाला. त्यावेळी विखे बोलत होते. यावेळी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आकाश कातोरे, माजी नगरसेवक दत्ता सप्रे, मदन आढाव, कुमार वाकळे, सचिन जाधव, अनिल शिंदे हे उपस्थित होते. अहमदनगर बोलेगाव प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी जिल्हा नियोजन अंतर्गत जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांच्या वतीने गणेश चौक ते बोलेगाव रोड या रस्त्यासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये डांबरीकरणासाठी आणि आंबेडकर चौक ते गांधीनगर पर्यंतच्या रस्त्यासाठी दोन कोटी सत्तर लाखापर्यंतचा निधी उपलब्ध करून देण्यात आला.
या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
अनेक वर्षाचा हा प्रश्न बोलेगाव या परिसरामध्ये नागरिकांना दोन महत्त्वाचे रस्ते या ठिकाणी मागणी साखर वाटपाच्या वेळेस जनतेने मांडली होती. तर शहराचे आमदार माननीय संग्रामजी जगताप आणि मी हा विषय माननीय पालकमंत्री महोदयांकडे आपण मांडला. जिल्हा नियोजनमधून याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आणि वर्क ऑर्डर होऊन काल वर्क ऑर्डर झाली या सगळ्या रस्त्याची आणि म्हणून आज याचं नारळ फोडण्यात आलेलं आहे. जवळपास मला असं वाटतं की पंधरा ते वीस दिवसामध्ये हा रस्ता बऱ्यापैकी लोकांच्या वाहतुकीसाठी, नागरिकांच्या वाहतुकीसाठी कार्यान्वित होईल आणि जी धुळीची समस्या होती, जी आमच्या माता भगिनींनी साखर वाटपाच्या वेळेस मांडल्या होत्या, ते सगळे प्रश्न आता बऱ्यापैकी दूर केले जातील.
बोलेगाव फाटा रोड, त्याचप्रकारे गणेश चौक ते बोलेगाव हे दोन्ही रस्त्यांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये आताच खासदार साहेबांनी सांगितलं की पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही डी पी डी सी जिल्हा नियोजन मंडळ असतं त्याच्या अंतर्गत हा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि निश्चित एक नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर आहे आणि मोठ्या उपनगराला जोडणारे हे परिसर आहे. आणि मागच्या काही काळामध्ये खरं तर रस्त्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करण्यात आलं होतं, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काम खरं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की एखादं मनपा फंडामध्ये काम जर हे टेंडर झालं त्याच्यामध्ये कुठलाही ठेकेदार काम करण्याकरता तयार होत नाही. आणि म्हणून आज खासदार साहेबांनी पुढाकार घेऊन कुठेतरी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून हा निधी आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळं समस्त या नागापूर बोलेगावच्या उपनगराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लगेचच या कामाला आता उद्या सुरुवात होणार आहे.
आज या ब- नागापूर बो- बोलेगावमध्ये बोलेगाव गणेश चौक ते केशव कॉर्नर या रस्त्याच्या कामासाठी गेली शिवसेनेचा नगरसेवक नात्याने गेली पाच वर्षे मी पाठपुरावा करत होतो. पाठपुरावा करीत असताना आम आम्हाला महापालिकेने कोणतंही सहकार्य केलं नाही आणि आमच्यावर भेदभाव भेदभावाची वागणूक देऊन या नागापूर बोलेगाववर अन्याय केला महापालिकेने. आम्ही त्या या महापालिकेचा निषेध करतो आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये खासदार साहेबांनी आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे लाडके खासदार सुजय दादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून या नागापूर बोलेगावच्या विकासाला चालना मिळाली आणि या भागासाठी आदरणीय खासदार सुजय दादा यांनी या आठ ते साडेआठ कोटी रुपयांचा निधी आम्हाला दिला. मी आम्ही नागापूर बोलेगावच्या जनतेच्या वतीने खासदार साहेबांचे आभार मानतो आणि या पुढच्या काळामध्ये मी नागापूर बोलेगावची जनता खासदार साहेबांना खासदार साहेबांबरोबर अनिश्चित असणार आहे. धन्यवाद.
आज बोलेगाव नागापूर परिसरातील प्रभाग क्रमांक सात येथे गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडीत असा हा प्रलंबित रोड बोलेगाव रोड, या रोडचे आज माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, तसेच शहराचे आमदार संग्रामभैय्याजगताप असतील व या भागातील सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या गणेश चौक ते कातोरे वस्ती ते बोलेगाव या रोडचं उद्घाटन आज समारंभ झालेला आहे. त्याच पद्धतीने आज गांधीनगर रोडला जाणारा हा बो आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडचं सुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे. या दोन्ही रोडसाठी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत मा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आणि खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या भागासाठी आपला मोठी तरतूद जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात आली या दोन्ही रोडसाठी. तर या गणेश चौक ते बोलेगाव रोडसाठी जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या डांबरीकरणासाठी निधी देण्यात आला. त्याच पद्धतीने गांधीनगरला जाणारा रोड जो आहे आंबेडकर चौक भारत बेकरी ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा दोन कोटी सत्तर लाख इतका प्रचंड असा हा निधी डी पी डी सी अंतर्गत देण्यात आला. या दोन्ही रोडचे भूमिपूजन झाले. लगेचच खासदार साहेबांनी आश्वासित केलेलं आहे आपल्या सर्व नागरिकांना की गेल्या पंधरा ते वीस दिवस ज्या फार तर फार एक महिन्याच्या आत हा रोड या येथील नागरिकांसाठी येण्या जाण्यासाठी खुला करण्यात येईल, त्यांना धुळीची समस्या राहणार नाही, खड्ड्यांची समस्या राहणार नाही असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. मी आपल्या सर्व बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने असेल, आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने असेल, राष्ट्रवादी व भाजप पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्व नगरसेवकांच्या वतीने मी खासदार साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.